हे इथं विचारायचं कुंकू.
हा.
तुमच्या इकडं नाही ना कोणाकडं?
काय?
हे इथं असं तुम्ही लावायचं.
हे ओटीत घालायचं. तुमच्यात ओटीत घ्यायची का विडे?
तेच. नाही नाही, ओटीत नाही घ्यायची. इथं फक्त कुंकू विचारायचं, कुंकू कोणाचं म्हणायचं आणि मिस्टरांचं नाव घ्यायचं.
इथं मला येते तेवढा.
परत तुम्ही मला विचारायचं लावता कोणाचं, मी माझ्या मिस्टरांचं नाव घेणार असं आहे.
एकदाच बोलायचं ना ती मिस्टराचं एकदा काल म्हणलं नाही का तिकडं.
एकदाच आणि मग ती ओटी भरायची असं आहे.
हा, विडा कोणाचा असं.
या या, एंट्री करा.
करा बघा ते.
धरा, एवढं काय.
या तुम्ही, तुम्ही या
हां
काही कळायला पाहिजे का मला.
हां
मी आता तुम्हाला विचारते अं, कुंकू कोणाचं, तुम्ही तुमच्या मिस्टरांचं नाव घ्या. परत तुम्ही मला म्हणायचं लावता कोणाचं, मग माझ्या मिस्टरांचं घेते.
नवीन नवीन पद्धत करते.
त्यांच्या
तिकडं त्यांच्या तिकडं आहे ना आपल्या इकडं.
आणि
कुंकू कोणाचं?
अभिजित रावांचं लेवता कोणाचं?
सचिन रावांचं.
मिस्टरांचं. बसा आता खाली. इथं बसा ओटी बस.
हां, सांबर करायचं आणि बोलवायचं इडली सांबर खायला.
या.
करा.
नाही नाही, इथं पडा. कुंकू कोणाचं?
रणजित रावांचं.
अभिजित रावांचं.
मोठ्याने बोला की, काय म्हणले काही कळलंच नाही. हा, नाव काय घेतले काही कळलंच नाही. उखाणा घ्या.
आज उकडायला लागलं हे. कुठलं खावं गरम व्हायला लागले काल. आता इथं वरती तर एवढं गरम होतंय.
ही नवीन पद्धत आहे बरं का, आम्ही तर असं कधी बघितलं नाही.
आमच्या इकडे सगळं हेच आहे, हेच आहे सगळं.
होय. हं.
कुंकू कोणाचं?
सिद्धेश्वर.
काय म्हणल्या की बाई, मला तर ऐकू बी आलं.
लावता कोणाचं विचारलं?
लावतो कोणाचं?
अभिजित रावांचं.
उखाणा घेऊया आपण.
હા બેન લ્યો તમે તો ह्यांना येते बघा.
मलाही बी येत नाही बा.
पाठ करायचे मोबाईल मधलं.
त्याला भुलायचे, याद करायचे पण भुलायचे. हो, तुम्हाला तर सवय असायला पाहिजे, तुमचे तर असते.
कुठं कार्यक्रमाला हे गेल्यावरच काय, असं कुठं रोज कार्यक्रम असते ते.
या.
कृष्णा झोपला का?
बाहेर गेलाय.
होय.
मामा आलाय, त्याचं सुट्टी आहे म्हणून.
हम्म.
लावणार तुम्ही.
कुंकू कुणाचं?
मुकेश राव.
अरे बापरे.
विचारा लावतो कुणाचं?
लावतो.
लावता कुणाचे?
अभिजित राव.
छान आहे की लावायला.
असं खाली.
दोघींनी बी नावं घ्यायची, आता ते एकीनंच असते.
हा.
मग एकीच ऐकण्यापेक्षा दोघीच ऐकायला मिळत नाही ते. हाय का नाही? सगळ्याच नवरा
कुणाचं?
माहिती तर झालं पाहिजे.
मग काय, आमच्या काय सा- सारखं नाव असते म्हणून आमच्या काय माहिती जास्त ते.
मोबाईलला आता तर किती उखाणा यायला लागलं हो.
आपल्या ती म्हणते ती हो.
हा.
मोबाईलला लय उखाणा यायला लागलं.
विडा आला नगरात ह्या पदरात गेली राणी कोणाची असं म्हणते ते आमच्यात.
नदी काठे कृष्ण वाजवतो बासरी. नाव घ्यायचं
सांग.
आले आले म्हणलं.
माझ्या हातात.
सुखी आहे सासरी म्हणायचं.
ते रुमाल होता हो.
हाय हाय.
हा, हा.
इकडे विडे पण नाहीत का?
विडे आहेत की ते नव्वदीत घेते तिने आता म्हणलं हा तुम्ही आम्ही नाही.
सगळं हेच आहे हो, फक्त तुमचं ते. हम्म.
विचारायचं.
विचारले नाही यांना.
ओ विचारा काकू.
कुंकू कुणाचं?
अनेक रावांचं.
मोठ्यानं घ्या की हो, असं का करताय?
चावी द्या भाभी.
नाहीतर हळू म्हणून तर म्हणले चावी कुठे गेली.
ओंकारची मम्मी गावाला गेली.
गावाला गेले. हा, ते सांगलीला गेले है ना.
हा काल जाऊन आलेले का?
ते पप्पांचं ते ऑपरेशन झालं ना ते.
ऑपरेशन झालं.
कशाच्या?
ते काहीतरी अं, शिरी झाली त्यांची डोक्यामध्ये वेल.
हृदयाचं काय तर केलं, बायपास केलं काय?
ती ही भाऊ वारल्यापासून त्यांचे आजारीच होते ना.
होय, त्यांचा भावाचं पण काय तर झालं होतं ना.
होय, वारले.
हम्म.
ते भाऊ वारल्यापासून तिचे जरा आजारीच
हम्म.
डोक्यात काय झालंय?
असते ते.
होय.
मी म्हणते बायपास केलं काय ते करायचे म्हणत होते.
नाही.
नाही, ते म्हणत होते भाऊ वारल्यापासून ती जरा
कुंकू कुणाचं?
नाव घेऊ का?
आजारीच असते ती.
घ्या.
हा, मोठ्याने घ्या बरं का भाभी, ऐकू आलं पाहिजे ह्याच्यात.
घ्या घ्या घ्या.
बेन, बोला बोला जोर की.
तुळशी पशी रोज काढती छान रंगोळी, अजितरावांच्या नाव घेती हळदी कुंकूच्या दिवशी.
आ वा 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 वा.
छान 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 छान.
मोबाईलला पाठ केलं होतं.
असू द्या, तसं तर केलंय ना आम्ही, तर तसं बी केलं नाही.
मनात लगे आला.
ती काय सांगायची गरज होती का आता व्हिडिओ मध्ये आलं ना.
मग ती तुम्ही काढायचं नाही आता, तसलं नको ठेवायला.
डिलीट डिलीट मारा
कट करा तेवढं.
हो ना.
डिलीट.
तेव्हा रील करा बघा.
ह्याच्यावर रील्स नाही, आपण ते पदराची करू ना इथं.
हा हा हा.
हा.
तुम्ही घेते का उखाणा घेते?
हा, घ्या हो.
हा, तुम्ही
नाही, परत मी ही करते, घ्या.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, अभिजित रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
वा वा वा, छान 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 छान.
एलिया पकड तू.
हा.
भाभी- भाभीला द्या, तुम्ही बसा की.
हं. असं माझ्या वेळेसच बंद कर चाल.
એમ તો કેટલા પાકા કર્યા હોય પણ ભૂલાઈ જાય, વિસરતે की उगा एक रेला डोके.
मोठी वहिनी आलं नाही
त्यांना आवाज दिला नाही का?
या लागले ते.
आता पाठ केला ना तुम्ही?
काय?
उखाणा बोलायचं बाई.
कुंकू कोणाचं?
रणधीरचं.
मला विचारा.
लाव लावता कुणाचं?
अभिजित रावांचं.
असायला पाहिजे एखादा पाठ.
भुलायचे. बराबर तेराच भुलायचे.
मी तर कागदात लिहून ठेवले असं.
घ्या.
आणि इतर मोबाईलला पाठ केला. नाही नाही.
तसं लक्षात राहत
आता ऐका की इकडं भोसल्याच्या तर लक्ष्मी वेळ हळदी कुंकूल गेलो की बाया, त्यांनी आजी उभारली की दरवाजाच मध्ये सगळ्यांनी एक एक उखाणा म्हणायचा आणि जायचा. ही काय म्हणली नाही, मला तर आला मी.
हॅपी मकर संक्रांती. तिळगुळ घ्या, गोड बोला.
बस.
जा भाभी घेणार आहे का नाव?
हा, घ्या हो.
हा.
काय?
घ्या नाव सगळ्यांनी अशी ओळीन घ्या.
मी मला येत नाही बाबा नाव.
घ्या हो.
कोण घेणार आहे?
ज्याला येते त्यांनी घ्यावं. हा.
हळदी कुंकवाच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण, सचिन रावांचं नाव घेते पाटलांची सून.
हा, वहीन घ्यावं.
नाही की तुम्हाला येते.
येते त्यांना, लय भारी भारी घेतात.
चांदीचा करण निऱ्याच्या गोळा, सिद्धेश्वरचं नाव घेते सवासणीच्या मेळा.
छान मला
छान आहे की? चला पाटील बाई, तुम्हाला येते.
पाटील काकू राहिले की हा.
आलं का? आठवलं का? आठवलं का?
आकाशात चमकतात तारे, जमिनीवर चमकतात हिरे, अनिल हेच माझे अलंकार खरे.
छान.
सर्वात भारी.
हा, ते येत नाही म्हणते.
मला नाही येत, नाही खरंच.
तू पण घे.
हा, ठीक आहे, थांबा थांबा, हा.
चालू तर केलं का व्हिडिओ सगळे?
हा, चालेल.
पहाटेच्या वेळी उमलते कळी, रणजितरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
छान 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 छान, खूप छान.